नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये आणि मित्रांनो आपल्या अभिमान कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की मी काल पोस्टर्स टाकली होती यूट्यूबला आपल्या की माझं महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्समध्ये स सिलेक्शन झालं आहे आणि याचंच training हे पंधरा फेब्रुवारीपासून S R P F गट क्रमांक एक पुणे येथे हे training आहे. आज पंधरा फेब्रुवारी आहे, आजचा पहिला दिवस आहे training सेंटरमधला. आम्ही कालच आलो होतो सगळे. कालच्या दिवशी पूर्ण प्रवेश प्रक्रिया वगैरे संपूर्ण मार्गदर्शन तसेच आम्हाला सूचना ह्या दिल्या गेल्या आणि आजपासून खरं training सुरू आहे. सो आज आम काल सांगितलेलं आम्हाला की साडेसहा वाजता सकाळी हजर राहायचं आहे ग्राउंडवर. तर मित्रांनो, आम्ही त्याप्रमाणे सा सव्वा सहा वाजताच सगळे हजर राहिले होते. तर मित्रांनो, मार्गदर्शन केल्याच्या नंतर सरांनी सांगितलं की थोडं श्रमदान, प पहिले दोन दिवस हे श्रमदानाचेच आणि त्याप्रमाणेच आम्ही साफसफाई वगैरे केलेली. त्यानंतर नाश्ताचा वेळ झाला. नऊ ते साडेनऊमध्ये आम्हाला नाश्त्याची व्यवस्था अगदी उत्तम, दोन केळी, दोन अंडी, पोहे होते आणि दूध असं नाश्ता होता. खूप मजा मस्त होता. मित्रांनो, तुम्हाला मी हॉल दाखवतो, राहण्याची व्यवस्था आमची कशी केली गेली आहे इथे मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा संपूर्ण हॉल हा आमच्यासाठीच पू पूर्ण दिलेला आहे आणि अर्धी मुलं ही दुसऱ्या हॉलमध्ये राहत आहे. तर अशी राहण्याची व्यवस्था सध्या इथे आहे. एकदा की स्क्वॉड पडले की काही टेन्शन नाही, वेगवेगळ्या रूम्समध्ये आम्हाला शिफ्ट केलं जाईल. मित्रांनो, आता तुम्हाला हे पाठच्या साईडला ग्राउंड दिसत आहे, ते सर्व S R P एफची इथे भरती होते, police bharti. तर मित्रांनो, हे जे मैदान आहे येथे S R P F police bharti होत असते. मित्रांनो, आम्हाला हा पूर्ण एरिया साफ करायचा आहे श्रमदानाच्या माध्यमातून आणि दादाने युक्ती लावलेली आहे ती बघा. तर मित्रांनो, जेवणाच्या आधी मित्र बोलतोय की इथेच S R P F सेंटरमध्येच विठ्ठल मंदिर आहे. सो आम्ही तिथे जातोय आणि आधी दर्शन घेऊन आणि मग जेवायला मेसमध्ये जाणार आहे. तर चला तर लगेच दाखवतो तुम्हाला इथलं मंदिर.
तर मित्रांनो, ही आमची मेस आहे. इथेच जेवणासाठी आमची व्यवस्था केलेली आहे. सो दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने मेस आहे. तर मित्रांनो, आजचं जेवण हे चपाती, डाळ, डांब्याची भाजी, गाजर. मित्रांनो, जेवण हे अतिउत्तम होतं. रात्रीचं देखील म्हणजेच पहिल्या दिवसाचं जेवणाचा काही प्रश्न हा आम्हाला पडलेला नाही आहे. अगदी उत्तम प्रकारचं जेवण हे S R P F गट क्रमांक एक पुणे रामटेकडी येथे आहे. तसेच training ला आत्ता सुरुवात झाली आहे. सो आजचा दिवस वर्किंगचा होता पूर्ण. श्रमदान म्हणजे स्वच्छता करण्यात आमचा दिवस गेला आहे पूर्ण आणि हजेरी संध्याकाळी झाली. सो आजचा दिवस कसा गेला हे मला पण समजलं नाही आणि तसेच आपला हा व्लॉगही थांबवतो आहे. चला तर भेटूया मित्रांनो एका नवीन व्लॉगमध्ये. इथेच विश्रांती घेतो आजच्या दिवसाची.